जिंतूर तालुक्यातील चांदज शिवारात गुप्तधन शोधणारी 8 जणांची टोळी बोरी पोलिसाद्वारे ताब्यात, विविध कलमाने गुन्हे दाखल. जिंतूर तालुक्यातील चांदज शिवारात गुप्तधन शोधणारी 8 जणांची टोळी बोरी पोलिसांनी मोठ्या शितीप्याने ताब्यात घेतली. बोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चांदज शिवारात एका शेतात तंत्र व मंत्राचा वापर करीत 8 जणांच्या एका टोळीने मोठा खड्डा खोदण्याचा प्रयत्न सुरू केला. तत्पूर्वी त्या ठिकाणी पूजा अर्चा सुद्धा केली व गुप्तधनाच्या शोधाकरिता या टोळीने खड्डा खोदत करण्याचा प्रयत्न सुरू केला. तेव्हा बोरी पोलिसांनी त्या संबंधिताची माहिती कळाली. पोलिसांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन खड्डा खोदणाऱ्या 8 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्या विरोधात जादूटोण्यासह अन्य कलमाने गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी या प्रकरणाबाबत तपास सुरू केला आहे.